S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी गावाजवळ आज सकाळी कंटेनर आणि टिप्पर यांचा समोरासमोर भीषण अपघात झालाय. कंटेनर क्रमांक डी एन शून्य नऊ एस चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी आणि टाटा कंपनीचा टिप्पर क्रमांक एम एच सतरा ए जी चोपन्न अडोतीस यांच्यात ही धडक झाली आहे. यामध्ये कंटेनर चालक मोहम्मद सलीम, राहणार वेदराम कॉलनी, हरियाणा, हा गंभीर जखमी झालाय. कालच या महामार्गावर अपघात होऊन चार जण गंभीर जखमी झाले होते, तर एक महिला मयत झाली होती आणि त्याच ठिकाणी आज हा भीषण अपघात झालाय. या अपघातामुळे पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक एक तास ठप्प झाली. या अपघाताची माहिती समजताच डोळासणे महामार्ग केंद्राचे पोलीस घटनास्थळी पोहोचले. अर्ध्या तासानंतर क्रेनच्या साह्यानं अपघातग्रस्त कंटेनर बाजूला घेतला गेला आणि त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. हिवरगाव पावसा टोलनाका ते जावळे वस्ती या भागात सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. रोज या भागामध्ये एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळं अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. तर याच्यात भर पडली आहे ती नगर मनमाड महामार्गावरील मोठे कंटेनर तळेगाव संगमनेर मार्गे वळवले गेलेत आणि यामुळं सध्या नाशिक पुणे महामार्गावर मोठ्या प्रमाणावर कंटेनर दिसत आहेत. संबंधित कंपनीकडून महामार्गावर एकेरी वाहतूक करताना वाहतुकीचे नियम पाळले जात नाहीत. महामार्गावर काम सुरू झाल्यापासून जवळपास पंधराहून अधिक नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.